पाटील साहेब कालपर्यंत तुम्ही ऑपरेशन केलं काल ओपरेशन सर्व हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेला आहात ती कशी आहे काय एकदम व्यवस्थित आहे आता सतरा दिवस ऑपरेशन असल्यामुळे आता डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट आणखी राहा म्हणते दोन चार दिवस आता व्यवस्थित लोकांमध्ये कालपर्यंत संभ्रम होता की तुम्हाला अटक केली आहे का तुमचं ऑपरेशन संपवलं काय झालंय स्वतःच संभ्रमाबद्दल काय सांगा नाही ती फडणवीस साहेबाची किमाया होती नेटवर्क सगळं बंद करणे लोकात काहीतरी वातावरण पसरून देणे काहीतरी घडलं पाहिजे असं पण मी घडू देत नाही विस्कळीत तर होऊ देत नाही मी राज्यात अजिबात होऊ पण देणार नाही त्यांचा डाव हन पाडणार आणि शांततेत सा। आंदोलन कायमस्वरूपी सगळ्या शेळेची अंमलबजावणी होईपर्यंत राहणार तुम्ही फडणवीस आरोप करता मात्र आरोप करत असताना दोन दिवसांपूर्वी त्यांना तुम्ही शिवराळ भाषा वापरली तो विषय सुद्धा विधानसभेमध्ये त्यांनी चर्चेत आणला त्याच्याबद्दल काय म्हणतात तुमचं हो ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले ते विधानसभेच्या पटलावर ते छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी उच्चारले तिथं आणि त्यांचे विचार आणि त्यांचा काळ तसा होतं का तर आता छत्रपतीचं नाव घेतलं म्हणल्याच्यानंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ती शब्द गेली असतील कारण पोटा सतरा अठरा दिवसाचा आनंद नव्हतं माता माऊलीला मी मानतोय माय बहिणीला मानतोय त्यांनी त्या ते विधानसभेच्या पंडावर असा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का तर आई बहिणी वरून जर माझ्याकडून शब्द गेले असतील तर शब्द ते शब्द मी माझं घेतो मी दिलगिरी पण व्यक्त करतो कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणं छत्रपतींचा विचार मानल्यावर त्यांनी तिथं घेतलाय म्हणून त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतो आणि मग तर तिथं मला मी सारखा नाराज बाकीचं तर काही अडचणच नाही सगळ्या सोयऱ्यांची अंबलबजावणी घेतल्याशी मी शकत नाही फटणारही ना नाही त्यांच्या काय चौकशी आहेत त्यांनी त्या बिनधास्त काढावं एस आय टी स्थापन केलं व्यक्त करताय तर बाजूला एस स्थापन केलेली आहे त्याच्याबद्दल नाही नाही ती बिनधास्त चढून द्यावं त्यांनी त्याच्याबद्दल काय त्यांनी ते बाकीचं बिनधास्त ठळून द्यावं यंत्रणा आहेत त्यांना कशा चालवायच्यात काय करायचे काय धाक दाखवायचे मी माझ्या मराठा समाजासाठी आयुष्यभर जिल्ह्याला सडायला आहे आणि लढायला पण तयार आहे मी ओबीसीतून आरक्षण सगळ्याच वेळेच्या अंपलभजन घेतलं आठू शकत नाही मात्र हे खरे आई बहिणीला मानतो जनतेला मायबाप मानले आणि जर त्या अनावधानानं त्या उपोषणाच्या त्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेलं असेल तर आय बहिणीला मानतो मानल्याच्या नंतर त्यांनी तुम्ही विधानसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतलाय तो विषय की छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का तर आई बहिणीवरून बोललं जातं का तर मात्र मुख्यमंत्री साहेबांना किंवा त्यांना बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असेल सरकारला म्हणलं असेल तरीही पण आई बहिणीचा विषय म्हणल्याच्या नंतर त्या अनुधनां माझे कोणाच मी ती शब्द मागे घेतो दिलगिरी पण व्यक्त करतो पण हटत नाही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या स्वयं एक इंच सुद्धा ओके